माणसाला आरामाच्या शोधात आळस सापडतो. त्याला परिपूर्ण व्हावं म्हणून परिपूर्णतेचा तो ध्यास घेतो, म्हणजेच तो शोध घेतो आणि त्याला राग येऊन भेटतो. सुखाच्या शोधात दुःखाच्या डोंगर कड्यावर तो उभा राहतो, सगळीकडं पाहायला लागतो आणि त्या डोंगर कड्यावर तो अस्वस्थ होऊन जातो. श्रीमंत होण्याच्या नादात माणूस लोभी बनतो. हे जे बोलतोय ना ते सत्य आहे. खरं तर माणूस ज्याच्या शोधात निघालेला आहे ती गोष्ट त्याला कधी मिळालीच नाही. हां, त्याच्या बदल्यात मात्र त्याला अनेक गोष्टी मिळत गेल्या. पण हे असं का घडतं हे त्याचं त्यालाच कळेना झालंय. कारण माणसाला मोह आहे, माया आहे, मत्सर आहे, तिरस्कार आहे, काम आहे, वासना आहे, या सगळ्यांमध्ये तो अडकून गेलेला आहे. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे कशाच्या शोधात आहोत. मंडळी, खरंच आपण कशाच्या शोधात आहोत आपल्याला कळायलाच मार्ग नाही. माणसं प्रेमाच्या शोधात चालायला लागतात आणि अविश्वासच पदरी पडतो. बरं, असं का घडतं त्याचं त्यालाच कळत नाही. आपुलकी मिळावी म्हणून तो धडपडतो आणि आपुलकीच्या शोधात त्याला मत्सरच भेटतो. कधीकधी प्रसिद्धीच्या शोधात माणसाच्या पदरी नामुष्कीच पडते आणि आनंदाच्या शोधात व्यसनी बनतो माणूस. मी एकाला विचारलं, का रे बाबा ही दारू कशाला पितोस? मला म्हणाला, तुम्हीच तर व्याख्यानात म्हणलेला, ज्यातून आनंद मिळतो, ज्यातून समाधान मिळतं ती गोष्ट करायची. मी दारू पितो, मला आनंद होतो, मला समाधान मिळतं, मला झोप लागते, म्हणून मी दारू पितो. म्हणजे आनंदाच्या शोधात निघाला आणि व्यसनी बनला.
माणूस समाधानाच्या शोधात निघाला आणि नैराश्य त्याच्या पदरी पडलं. कुठेच समाधान नाही, ना घरात, ना दारात, ना समाजात, ना काम करतो तिथे, कुठे कुठे समाधानच नाही. सगळीकडे अस्वस्थता. बरं, समाधान कशाला म्हणायचं हे त्याला माहिती नाही आणि तो निघाला शोधात समाधानाच्या. कधी कधी माणूस स्वतःला कुरूप समजायला लागतो आणि निघतो सौंदर्याच्या शोधात, आणि भेटतं काय तर कुरूपताच भेटते. बरं, त्याला विचारलं हे असं का? तो म्हणतो मला काय माहिती नाही आहे. एका माणसानं आपण सौंदर्यवान व्हावं म्हणून प्लॅस्टिक सर्जरी केली आणि पदरी काय पडलं? कुरूपता पडली. माणसं मदतीच्या शोधात बाहेर पडतात, कोणतरी आपल्याला मदत करेल, कोणतरी आपल्याला समजून घेईल. होतात काय? परावलंबी होतात. हे एक नाही, असंख्य गोष्टीच्या शोधात मनुष्य जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्याचा हा शोध सुरूच आहे. बरं, खरंच आपण कशाचा शोध घेतो ना त्यालाच कळायला मार्ग नाही. एका माणसाला विचारलं मी, यार कशाचा शोध घेता तुम्ही? तेच तर समजेना झालं ना सर, कळत नाही. बरं, का शोध घेतोय, कशासाठी शोध घेतोय समजत नाही. मंडळी, हे सगळा शोध इथेच थांबवूया आणि फक्त आणि फक्त स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न करूया. ज्याला स्वतःचा शोध घेता आला ना त्याला जगातली सगळी गुपितं समजून आलीत. मी कोण आहे, मी काय करतो आहे, मी काय करू शकतो, माझ्या चांगल्या गोष्टी कोणत्या, माझ्या वाईट गोष्टी कोणत्या, हे थोडंसं शोधायला पाहिजे. त्यासाठी डोळे बंद करायला पाहिजेत. आतल्या आत शोधण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. ज्या दिवशी आपण स्वतःचा शोध घेऊ ना तेव्हा खऱ्या अर्थानं आपण आनंदी, समाधानी आणि सुखी होऊ. मग पदरी निराशा पडणार नाही, पदरी दुःख पडणार नाही, पदरी फक्त आनंद आणि आनंदच पडेल. चला तर आपण सगळेजण स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न करूया. कारण आपलं नाव म्हणजे आपण नाही, वडिलांचं नाव म्हणजे आपण नाही, आडनाव म्हणजे आपण नाही, गाव म्हणजे आपण नाही, देश म्हणजे आपण नाही.
मग आपण आहे तरी कोण? हा मी ज्या दिवशी तुम्हाला आम्हाला शोधता येईल त्या दिवशीच खऱ्या अर्थानं आपल्या सुखाला आणि समाधानाला सुरुवात होईल. करूया मग प्रयत्न हा स्वतःला शोधण्याचा आणि होऊया आनंदी आणि समाधानी. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.